साऊथ अभिनेता शिवाजी महाराजांच्या भूमिकेत जाणून घेऊया. काही महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावरील the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj या चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती. मराठी किंवा हिंदी नाही तर दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतून ही घोषणा झाली होती. या सिनेमात अभिनेता रिषभ शेट्टी शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या अभिनेत्याने त्यांच्या बहुप्रतीक्षित चित्रपट the pride of Bharat Chhatrapati Shivaji महाराजांचे दुसरं पोस्टर रिलीज केले. या पोस्टरमध्ये भवानी मातेची भव्य दिव्य मूर्ती आणि तिच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज बसलेले दिसत आहे. या पोस्टरने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे. पोस्टरमध्ये चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख देखील स्पष्ट झाली आहे. हिंदी, तेलुगू आणि कन्नडसह अनेक भाषांमध्ये प्रदर्शित होणारा हा चित्रपट एकवीस जानेवारी दोन हजार सत्तावीस रोजी जगभरात प्रदर्शित होईल. चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद सिद्धार्थ गरिमा यांनी लिहिले आहेत आणि प्रसून जोशी गीतकार आहेत, तर प्रति प्रीतम संगीत देणार आहे. The pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj सिनेमाच्या पोस्टरने चित्रपटाबाबतची उत्सुकता वाढवली आहे. पण त्या सिनेमासाठी प्रेक्षकांना दोन हजार सत्तावीसपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.